नमस्कार, मी अमर चौगुले. आपण आलेलो आहोत कागल तालुका, जिल्हा कोल्हापूर. आपला हा 10 गुंठ्याचा फ्लावरचा प्लॉट आहे. आपण ऑर्बिटचे सगळे उत्पादन वापरल्यामुळे काय काय रिझल्ट आले ते आपण दुकानदार आपले विजय पाटील यांना आणि शेतकऱ्यांना आपण विचारूया.
नमस्कार, मी विजय अशोक पाटील. आमचे दुकानचे नाव आहे पाटील कृषी सेवा केंद्र, मौजे सागाव. ऑर्बिट कंपनीची गेले 5-6 वर्षे झाली मी सर्व प्रोडक्ट विकत आहे. आमच्या मौजे सांगाव येथील शेतकऱ्यांना मी राजेश पाटील वाडकर यांना त्यांच्या आंतरपिकामध्ये फ्लावर पिकासाठी ऑर्बिट कंपनीचे रिच फॉस्फेट स्पीड प्लस व फवारणीसाठी फ्लोरिश डी, रेसर, ऑर्बिकॉम्बी हे प्रोडक्ट आपण त्यांना त्यांच्या फ्लावर पिकासाठी दिले होते. त्याचाच आज क्वालिटी त्या पिकाची व उत्पादन कसे वाढले ते जाणून घेण्यासाठी आज आपण राजेश पाटील वाडकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तरी त्यांच्या तोंडूनच आपण त्यांचे मनोगत ऐकू.
नमस्कार, मी राजेश पाटील. विजय पाटील यांच्या सल्ल्यानं मी 10 गुंठे या प्लॉटमध्ये फ्लावरचं उत्पादन केलं होतं. ऑर्बिट कंपनीचं हे जे फ्लोरिस डी आहे हे वापरलेलं आहे. याच्या वापरामुळे माझ्या या पिकात भरघोस वाढ झालेली आहे. त्याप्रमाणे उत्पादनही चांगलं निघते आणि पाटील साहेबांच्या सल्ल्यानं हे सगळं 10 गुंठे केले आणि ऑर्बिट कंपनीचा मला रिझल्ट चांगला आहे. शेतकऱ्यांनी माझी विनंती आहे की तुम्ही हे ऑर्बिट कंपनीचं उत्पादन वापरून बघावीत आणि भरघोस उत्पादन तुम्ही घ्यावं.
नमस्कार, राजेश पाटील वाडकर हे जे ऊसामध्ये आंतरपीक करणार होते त्यावेळेला आपल्या दुकानामध्ये आले होते. त्यांना आपण आंतरपीक करण्यासाठी सांगितले. सुरुवातीला आपण ह्या फ्लावर पिकासाठी बेसल डोसमध्ये ऑर्बिट कंपनीचे स्पीड प्लस, न्यूट्रीमिन, त्यानंतर रिच फॉस्फेट व 10-26-26चा एक पहिला बेसल डोस दिला होता. त्यानंतर आपण त्यांना आळवणीसाठी सी लॅब आणि स्पीड प्लस पावडरमधील आपण ड्रिचिंगसाठी दिलं होतं. त्यानंतर वाढीच्या अवस्थेमध्ये आपण त्यांना प्रतिपंपासाठी रेसर 5 ml, flourish 25 gram व 19-19 75 ग्रॅम याची पहिली फवारणी दिली होती. ज्यावेळेला गड्ड्यांची साईज तयार चालू झाली त्यावेळेला आपण त्यांना रेसर पंपाला 5 ml व 05234 व कीटकनाशक एक फवारणीसाठी दिली होती. त्यानंतर जसजसं पिकाची क्वालिटी सुधारण्यासाठी जे ऑर्बिट कंपनीचे जे स्टँडर्ड प्रोडक्ट जे आहेत ते आपण ह्या प्लॉटसाठी दिलेले आहेत. त्यामुळे हा प्लॉट चांगला खरोखर आलेला आहे. आणि माझी शेतकऱ्यांना एक विनंती आहे, त्यांनी आपल्या शेतामध्ये भरघोस उत्पादन घेण्यासाठी ऑर्बिट कंपनीचे नवनवीन जे प्रोडक्ट मार्केटला आहेत ते वापरून बघून आपल्या शेतामध्ये कसं उत्पादन जास्तीत जास्त घेता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करावा.